आमच्या महिला शहरातल्या असू द्या किंवा ग्रामीण भागातल्या असू द्या, ह्या अंधश्रद्धा आणि कर्मकांडामध्ये जास्त गुंतलेल्या आहेत. म्हणजे एवढे धार्मिक विधी करतात, केले पाहिजेत, अजिबात माझा विरोध नाही, परंतु त्याच्या आडून बुवाबाजी असेल, काही कर्मकांड असेल, थोतांड असेल, आम्ही महिला म्हणून चिकित्सा करायला तयार नाहीत असं महिलांना वाटतच नाही. म्हणजे अशिक्षित महिलांनी अंधश्रद्धा किंवा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं सोडून त्या इतर गोष्टीकडे जास्त लक्ष देत आहेत. बर, अज्ञानी महिलांचं समजू शकतो की बाबा त्यांना माहित नाही म्हणून त्या काहीतरी चुकीचं करतायत, पण शिकलेल्या महिला ह्या सुद्धा भीतीपोटी किंवा काहीतरी मला पुण्य लाभेल ह्या म्हणजे भंपक कल्पनेतून आज तर अशी फॅशन निघाली की नाही त्या गोष्टीवर जास्त विश्वास ठेवतायत. कधी स्वतःचा विचार करणार, कधी स्वतःकडे लक्ष देणार. म्हणजे लहान मुलगी म्हणून जन्माला आल्यापासून ते लग्न होईपर्यंत आई वडील आणि त्यांच्या संस्काराखाली त्या लहानाचे मोठे झालेले असतात. आई वडील जसे संस्कार देतील तसंच त्या मुलावर संस्कार होतील. लग्न झाल्यानंतर आपला नवरा असेल किंवा सासू सासरे असेल, त्यांच्या घरातल्या सगळ्या संस्कृती असतील, ह्या सगळ्या जपल्याच पाहिजेत. आपली संस्कृती पुढे गेलीच पाहिजे. पण या सगळ्या घाई गडबडीमध्ये तुम्ही तुमचं करिअर अजिबात करत नाही. अडचणी आल्या तर मग कामासाठी बाहेर पडणार आणि मग सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कर्मकांड कर्मकांड करा, करण्याबद्दल काहीच नाही, परंतु किती आपलं आहे, किती काल्पनिक आहे, किती सत्य आहे, आपली कुळदैवत आपण किती मानायला तयार होतो. आमची जी खंडोबा असेल किंवा ज्योतिबा असेल, तुळजाभवानी असेल किंवा जे जे आमची पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे, त्याच्यापासून आम्हाला आता नवीन चमत्कारिक सुद्धा बाबा लागतात. म्हणजे ज्यावेळेस त्या आसाराम बापू नावाच्या व्यक्तीनं ती काही जी काही घाणेरडी गोष्ट केली, त्यापासून लोक त्या बुवाबाजीपासून लांब गेले, परत अजून चिटकले. असेही काही भक्त आहेत की तो वाईट असताना सुद्धा त्याला अजूनही देवत्व दिलेलं आहे. बर, सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आम्ही आमच्या महापुरुषांना, समाज सुधारकांना, संतांना, बघा संतांचा फार मोठा वारसा आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर माऊली असतील, संत नामदेव महाराज असतील, ज्यांनी या वारकरी संप्रदायाचा जो काही पाया रचलाय, नामदेवे रचिला पाया तुका झाला शिकळस, नाही आम्हाला खरं समजून देत. संत एकनाथ महाराज असतील, काय त्यांची भारुड, काय त्यांचं प्रबोधन, आज सगळं संपत चाललंय.
कुठे आहेत ते ज्या विचारांवर आणि विश्वासावर तुम्ही आम्ही एका नुसत्या निमंत्रणावर हजारो लाखो लोक एकत्र यायचो, काय राहिलं नाही ते. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही चिकित्सा करायचं सोडून दिलं, हे सगळ्यात भयानक झालंय. बघा, मी महिलांबद्दल सुरुवात केली त्याचं कारण सुद्धा असंच आहे की एक जर महिला शिकली, आज महिलांना शिक्षणाचा हक्क अधिकार मिळवून दिला, त्या सावित्रीबाई फुलेंना आम्ही विचारायला तयार नाही, त्यांच्या विचारांचा जागर करायला तयार नाही. जिजाऊंनी स्वराज्य घडवलं, छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार दिले, संभाजी महाराज घडवले, दोन दोन छत्रपती जिजाऊंनी घडवले, आम्हाला जिजाऊ माहीतच नाही. बऱ्याच महिलांसोबत पुण्यात राहतोय आम्ही, चर्चा केली तर त्यांना लाल महाल माहित नसतो, सावित्रीबाई फुलेंची पहिली शाळा भिडेवाडा माहित नाही. हे दुर्दैव आहे आमचं. मी यांचं का उदाहरण दिलं तर त्यांनी कर्तृत्व घडवलंय. एक महिला जर शिकली तर दोन कुटुंबाचा उद्धार करते, कल्याण करते, चांगलं करते. शिकली तर आईवडिलांकडे सुद्धा नाव मोठं करते आणि लग्न झाल्यानंतर सासू सासऱ्यांकडे सुद्धा नवऱ्याचं नाव मोठं करते. मुलं बाळांना चांगलं शिक्षण देऊ शकते, मोठे होऊ शकते. आज हे सगळं होतंय हो साहेब, पण पैशाच्या मागे आम्ही एवढं त्या ठिकाणी लागलोय की आम्ही चांगलं कोणतं वाईट कोणतं हे म्हणायलाच तयार नाही. अहो, साधं रेशन कार्ड काढायचं किंवा इतर शासकीय सेवा सुद्धा आम्हाला माहित नाही. आम्ही मग एखादा एजंट धरतो आणि तो दलाल मागेल ते पैसे त्याला देतो आणि मग त्याच्यावर ते सगळं काढून घेतो. कशासाठी? सगळं ऑनलाईन झालंय. बर, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन महिलांच्या प्रश्नावर मी चर्चा करत असताना महिलांचे एवढे प्रश्न आहेत, एवढे आजार आहेत, एवढ्या गोष्टी आहेत की महिला त्याच्यातून बाहेर पडायला तयार नाही. महिला उपासा तापासामध्ये स्वतःच आरोग्य धोक्यात घालतायत. योगाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांशी संवाद साधतो, चर्चा करतो किंवा आरोग्याविषयी बोलतो. असंख्य आजार आमच्या घरातल्या महिलांपासून बाहेरच्या महिलांपर्यंत आहे. उपास तापासामुळे शरीरावर परिणाम करून घेतात. कुठलंही अवेळी जेवण, चुकीच्या पद्धतीनं खाणं, मग पोटात जे काही जाईल ते वेगळ्या वेगळ्या आजारांना निमंत्रण देतं. अहो, आजच्या तरुणांची किंवा तरुणींची, महिलांची परिस्थिती काय? 30-35 झाले की आजार सुरू व्हायला सुरू होत आहेत. ही भयानक परिस्थिती आहे. सगळं कॉस्मेटिक कल्चरमध्ये आम्ही जगतोय. सगळं रासायनिक खतांनी मारलेलं आणि सेंद्रिय खतापासून न उत्पादित केलेलं अन्न आम्ही खातोय. सगळं रसायन पोटात घेतोय आणि त्याच्यात उपास तापास करा, केले पाहिजेत. शरीराला जर स्वच्छ करायचं असेल तर उपास असलेच पाहिजेत. मी उपासाच्या विरोधात नाहीये, पण किती? आईला विचारलं, अरे काय परिस्थिती आहे उपासाची? सोमवार असतो, मंगळवार असतो, एखादा बुधवार नसतो, गुरुवार असतो, शुक्रवार गॅप टाकतो, शनिवार असतो. अरे हे सगळे ह्याच्यामध्ये गुरफटलेले आहेत आमच्या सगळ्या महिला भगिनी. आणि सगळ्यात महत्वाचं आजार.
कारण पोटापासून तुमच्या आजाराची निर्मिती होते. महिलांना कळायलाच तयार नाही. त्यांचे वैयक्तिक शारीरिक प्रॉब्लेम असतात. ह्या सगळ्यातून बाहेर पडणार कधी? निरोगी राहणार कधी? स्वतःला कमीत कमी दिवसातला 1-1.5 तास देणार कधी? तुमचं जर मानसिक संतुलन जर व्यवस्थित असेल, तुमचं शारीरिक संतुलन आणि आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही काहीही करू शकता, कितीही संकट असू द्या. समाधान हे जगण्यात असतं, पण हव्यासापोटी तुम्ही मग बाकीच्या नाही त्या गोष्टी करता. थोतांडापासून वाचलं पाहिजे. तर आम्ही वेगळ्या वेगळ्या बुवा बापूंना कॉन्टॅक्टच केलं नाही. आम्हाला माथा टेकण्याशिवाय दुसरा पर्यायच राहिलेला नाही. बाई उठली की पहिली माथा टेकण्यावरच असते. हे कधी थांबलं पाहिजे? महिलांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. गप्पा मी सुद्धा मारतोय, तुम्ही सुद्धा मारता, ते देण्याची हिंमत आमच्यात आहे का? पण त्याच्यासाठी तिनं सुद्धा तेवढं कॅपेबल बनण्यासाठी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आज प्रचंड संधी आहेत, प्रचंड गोष्टी करू शकतात. नाही त्या गोष्टीमध्ये वेळ घालवण्यापेक्षा, नाही त्या गोष्टीमध्ये स्वतःला गुंतून घेण्यापेक्षा चांगल्या गोष्टी करण्यासाठी कोण काय प्रयत्न करणार आहे की नाही? जर या देशाचा इतिहास गणनायकांचा असेल, कर्तृत्ववान महिलांचा असेल, कर्तृत्ववान महिला आहेत म्हणूनच या देशाचा गाडा सुरू आहे. आणि तो आज नाही, हजारो वर्षापासून सुरू आहे. तो फक्त महिलेच्या जीवावर. ती महिलाच आम्हाला आज वेगळ्या पद्धतीनं दिसते. संधी मिळाली पाहिजे, संधी दिली पाहिजे, पण कुणी? पुरुषांनी. अरे पुरुष हे पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जगणारे आणि तुम्हाला मानाचं सन्मानाचं स्थान द्यायची इच्छा असली तरी वेळोवेळी ब्रेक दाबणारे, त्यांच्या व्यतिरिक्त तुम्ही संधी निर्माण केली पाहिजे. हा साधा सरळ प्रश्न आहे. पण आम्हाला त्या संधी समजल्या पाहिजेत. सगळं तिच्याकडूनच मिळालं पाहिजे, माझ्याकडून काहीच दिलं गेलं नाही पाहिजे, ही आमची वृत्ती असते. या बदलल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी महिलांनी पुढे आलं पाहिजे. माझी एवढीच विनंती आहे तमाम महिलांना, जिजाऊ, सावित्री, रमाई, अहिल्याचा आदर्श घेऊन जगा आणि फक्त थोतांडापासून लांब राहा, कर्मकांड आणि चुकीच्या गोष्टीपासून लांब राहा. अंधश्रद्धा हे समाज व्यवस्थेला आणि खास करून महिलांच्या मेंदूपर्यंत जी काही चुकीची संकल्पना घुसलेली आहे त्याच्यातून जर तुम्ही बाहेर पडलात तर तुम्ही जग जिंकू शकता. नाही काय झालं तर तुम्ही कुटुंब तरी जिंकू शकता आणि तुमचं शरीर तरी निरोगी ठेवू शकता. एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे.